ओळखलाच? आप्पासाहेब दांडगे यांचा मुलगा दिगंबर दांडगे उर्फ डिग्या भाऊ, उर्फ डिग्या भाऊ. ऐकलंय की ती जमीन आहे ना, त्या पाटलाला विकलीस काय? हे बघ, ती जमीन पाटलाला विकायची नाही, ती जमीन आम्हाला द्यायची. जिथं माझी नजर जाते ना तिथले घेतल्याशिवाय किंवा छिनल्याशिवाय मी गप्प राहत नाही. डिग्या भाऊ म्हणतात मला, समजलं ना? मुकाट्याने आहे ना ती जमीन उद्या माझ्याकडे यायला पाहिजे. हं? आता तर तुला मी सांगायला आलो, ज्यावेळी मी परत येईन ना मी सांगणार नाही, त्यावेळी माझी सटकणार. आणि माझी सटकली ना त्याला आहे ना मी पाडल्याशिवाय राहत नाही. डिग्या भाऊ म्हणतात मला, डिग्या भाऊ. आणि हो, माझी सवय आहे, संत पाण्यामध्ये ना काठीचा ढोपटा मारल्याशिवाय मी राहत नाही, समजलं ना? लक्षात असू दे.